पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका. पाणी चेक करा मित्रांनो, रिक्षाच्या बॅटरीतलं पाणी चेक करा. बघा, खरडण तर नाही लागलंय ना बॅटरीतल्या पाण्याला, चेक करा. प्रत्येक दोन तीन महिन्याला बॅटरीतलं पाणी जे आहे ना ते चेक करा, नाहीतर एकदाच असा एकदम मोठे प्रॉब्लेमला फेस करावं लागेल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आपण आज बघणार आहोत मित्रांनो, बॅटरीला जर पाणी चेक नाही केलं तर काय प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो, विषय काय होतो, आपले भरपूर रिक्षावाले जे बांधव आहेत ते काय करतात मित्रांनो, नवीन रिक्षा घेतली असेल किंवा त्यांच्याकडे जुनी रिक्षा असेल त्यातली बॅटरी असेल किंवा एखादी नवीन बॅटरी त्यांनी घेतली असेल तर ते काय करतात मित्रांनो, आपलं सकाळी रिक्षा चालू करतात, घेऊन जातात, परत संध्याकाळी आणून घरी लावतात, सेम तसंच घेऊन जातात, घेऊन घरी आणून लावतात, सकाळी रिक्षा चालू करतात, घेऊन जातात, घरी आणून लावतात, घेऊन जातात, घरी आणून लावतात, संध्याकाळी रोज असं वर्ष दीड वर्ष आपलं चालू कंटिन्यू रुटीन आपले चालू असते, धंद्यामध्ये व्यस्त असतात आणि बाकी जे गाडीकडे आहे ते थोडं दुर्लक्ष करतात. पण नंतर काय होतं मित्रांनो, नंतर मग एखाद्या वेळेस असं त्यांच्यासमोर सिच्युएशन येते की कधी कधी त्यांचे फोकस जे आहेत गाडीचे, लाईट जे आहेत ते लागत नाहीत, किंवा त्यांचे गाडी सेल्फ चालू करताना, सेल्फ मारताना गाडी जी आहे ती चालू होत नाही लवकर आणि हॉर्न वगैरे प्रॉपर वाजत नाही. तर मग नंतर अशा प्रॉब्लेमना त्यांना फेस करावं लागतं. आणि मग याच्यामुळे मित्रांनो, मग ते जेव्हा तिकडे गॅरेजला वगैरे जातात, मग ते बॅटरी वगैरे चेक करतात, मग तेव्हा बॅटरीचे गेलेले असते किंवा मग काहीतरी भरपूर काहीतरी खर्च येतो ते व्यवस्थित करायला. त्यामुळे मित्रांनो असे प्रॉब्लेम जे आहेत ते फेस करण्याच्या अगोदर जर आपण जर चांगलं बॅटरीच्या रिक्षाच्या बॅटरीकडे जर लक्ष दिलं तर चांगले त्याचे वेळेवर आपण जर ते बॅटरीचं पाणी वगैरे चेक केलं तर मित्रांनो असे जे प्रॉब्लेम ना जे आहे ना आपल्याला फेस करावा लागणार नाही. कारण मित्रांनो मी पण जेव्हा रिक्षा घेतली होती तेव्हा रिक्षासोबत जी बॅटरी आलेली होती तर ती एक्साईडची बॅटरी आहे माझ्या रिक्षामध्ये, तर ती तीन वर्ष गेली मित्रांनो. परत तीन वर्षानंतर मी तिला रिप्लेस केलं आणि दुसरी जी बॅटरी आहे ती आता माझ्या रिक्षामध्ये मी टाकलेली आहे. तर ती बॅटरी मित्रांनो मी डिसेंबर महिन्यात दोन हजार चोवीस मध्ये टाकली आहे. माझ्या रिक्षातल्या बॅटरीला घेऊन आठ ते नऊ महिने झाले आहेत आणि मी त्याच्यातलं जे पाणी आहे ते तीन तीन वेळा चेक केलेलं आहे. पर प्रत्येक दोन ते तीन महिन्याला चेक करत असतो, कारण मला माहिती आहे नंतर प्रॉब्लेम होतो. त्यामुळे कंटिन्यू आपलं जे आहे दोन ते तीन महिन्यानंतर आपल्या रिक्षातल्या बॅटरीचं पाणी जे आहे ते चेक करायचं. लेवल कमी झाली असेल तर लेवल लेवल करायचे, पूर्ण पाणी व्यवस्थित भरून घ्यायचं. काही खर्च काही त्याला काही येत नाही मित्रांनो, फक्त थोडासा वेळ काढावा लागतो. चलत चलत आपलं कुठेतरी बॅटरीवाला कुठे दिसला तर जायचं आणि आपली बॅटरीचं पाणी जे आहे ते चेक करायचं. बस पाच मिनिटं लागतील. सो पाच मिनिटात आणि खर्च पण काय येत नाही तेवढा. सो असं आपल्याला कंटिन्यू करत राहायचं असतं मित्रांनो, कारण त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, आपल्याला आपला जो खर्च आहे तो वाचतो. बॅटरीची लाईफ जी आहे ना, बॅटरीची लाईफ पण वाढते. सो त्याच्यामुळे मित्रांनो आपण आज आपल्या रिक्षाच्या बॅटरीतलं पाणी जे आहे ते पण चेक करायला जाणार आहोत. सो तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे बॅटरीचं पाणी चेक करायचं आहे आणि किती खर्च पण येतो ते पण बघूयात. जास्त तर काही येत नाहीये माहिती आहे मला, पण तुम्हाला पण सांगूयात आपण किती खर्च येतो. सो तुम्ही पण कधी करत असाल, काही लोक खूप करतात मित्रांनो, काही लोक दोन ते तीन चार महिन्याला असो किंवा पाच महिन्याला तो बॅटरीचं पाणी चेक करतात, त्याच्याकडे लक्ष देतात, कारण त्यांना पण माहिती आहे बॅटरीचं पाणी नाही चेक केलं तर ते बॅटरीचे प्रॉब्लेम, बॅटरीचे इश्यू चालू होतात. त्यामुळे भरपूर लोक करत असतात, काही लोक करत नसतील. आज आपण जाऊया, माझ्या पण रिक्षाच्या बॅटरीचं जे पाणी आहे ते चेक करायचं आहे. सो चला आपण आता जाऊया बॅटरीवाल्याकडे आणि तिकडे जाऊन पाणी जे आहे ते चेक करूया बॅटरीमधलं. सो चला. सो मित्रांनो, आता आपण रिक्षाच्या बॅटरीचं जे पाणी आहे ते चेक करूयात. आपण आलो इथे, आता बॅटरीचं पाणी चेक करू आणि कमी असेल तर टाकूयात. झाले मित्रांनो, बॅटरीतलं पाणी चेक झालं, कमी होती लेवल, लेवल बरोबर केली, पाणी टाकलं. तर माझ्याकडे एक साईडची बॅटरी आहे, त्याच्या अगोदरही एक साईडचीच होती, पण ते तीन वर्ष चालली आणि त्याच्यानंतर मी आता ही चेंज केलेली आहे. हिची साठ महिन्याची वॉरंटी देखील मला भेटलेली आहे. सो ही बॅटरी मी त्या तेव्हा साडेतीन हजार साडेतीन हजार रुपयाला घेतली होती ही बॅटरी. बस मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की वारंवार आपल्या रिक्षातली जी आहे बॅटरी आहे तिचं पाणी वगैरे दोन ते तीन महिन्याला कमीत कमी चेक करत जा, कारण याच्यामुळे आपल्या गाडीचं जे मेंटेनन्स जे आहे ते वाढणार नाही आणि आपली रिक्षाची जरा काळजी घेत घेत जा. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर आपल्या रिक्षाचं जे मेंटेनन्स आहे ते कमी होतं आणि आपलाच फायदा होतो. सो अशा प्रकारे मित्रांनो बॅटरीचं पाणी जे आहे ते चेक करा. आणि मित्रांनो, बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करा आणि जर युट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.